नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या नांगरणी सुरू आहे आणि यापूर्वी मी नांगरणीचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही बघत असाल. पण जे नवीन चालक आहेत त्यांच्यासाठी मी काही अशा टिप्स घेऊन आलेलो आहेत, जेणेकरून त्यांना नांगरणी करताना जमीन एक समान पलटी होईल आणि ट्रॅक्टर चालवताना आवरेज पण चांगलं मिळेल. तर अशा दृष्टीने मी आज तुम्हाला माहिती देतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांना अजूनही नांगराची सेटिंग वगैरे असेल किंवा प्रत्यक्ष नांगरणी कशी करावी याबद्दल कमी माहिती असते. तसंही नांगरणी ही एक कला आहे, ती जर आपण आत्मसात केली तर आपल्याला त्यामधून फायदा होतो. विशेषतः काय की आपलं जे ट्रॅक्टर आहे त्याच्या मशीनचं वय वाढतं, शिवाय आपल्याला डिझेल कमी लागतं, त्याचबरोबर आपल्या जमिनीला एक समान घडी बसल्यामुळे म्हणजे जमीन मऊ झाल्यामुळे आपण जे पिकं घेणार आहोत त्याच्या मुळ्या व्यवस्थित डेव्हलप होतात आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीतून फायदा झाल्याशिवाय राहत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले मी तुम्हाला टिप्स देईल की तुम्ही नांगरणी करत असताना तास सरळ ठेवलं पाहिजे. जर समजा वाकडं तिकडं जर तास झालं तर आपल्याला स्टेअरिंग पण इकडे तिकडे फिरवावी लागते आणि अशामध्ये मशीनची ताकद वाया जाऊ शकते. तर त्याच्यासाठी सरळ तास ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नांगराची सेटिंग व्यवस्थित प्रकारे करावी लागणार आहे. प्रत्येक जमिनीनुसार नांगराची सेटिंग थोडीफार प्रमाणात बदलतेच, त्या जमिनीच्या पोताच्या बदलानुसार आपल्याला सेटिंग करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग आदर्श सेटिंग कशाला म्हणायचं, तर इकडे आम्ही तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण नांगर जोडणार आहोत त्यावेळेस ह्या ज्या हायड्रोलिक पट्ट्या आहेत याला ही साखळी येते, तर याच्यामध्ये एक ते दीड इंच इतकं तुम्हाला अंतर सोडायचं आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस कडक जमिनीमध्ये ढेकळ अडकल्यानंतर नांगर हलला पाहिजे, जेणेकरून आपण आपली जमीन व्यवस्थित घडी करू शकतो. यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण बैलांचे नांगर चालवायचो, नांगर अडकल्यानंतर आपण तो नांगर थोडा हलवायचो, तर तीच टेक्निक यामध्ये सुद्धा आपल्याला वापरायची गरज आहे. कारण की दिवसेंदिवस आपण जो रासायनिक खतांचा मारा करतोय त्याच्यामुळे जमिनीत चिकट होणे, कडक होणे हे प्रकार घडताय. तर त्याच्यासाठी आपल्याला ही साखळी जी आहे ती एक ते दीड इंच आपल्याला हालचाल होईल या पद्धतीनं सेट करायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आदर्श सेटिंग म्हणाल तर टॉपलिंग जी आहे ती तुम्हाला अठ्ठावीस इंच हीच पासून तर नांगराच्या टोकापर्यंत तुम्हाला अठ्ठावीस इंच अंतर ठेवायचं आहे. आणि यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कडक जमीन असेल तर ते लेस दॅन अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस इंचापेक्षा कमी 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 अशी आपल्याला टॉपलिंग करायची आहे. जेव्हा आपल्याला ढिलं रान मिळतं त्यावेळेस आपण ती अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे इंच करायचे आहे. अशा वेळेस तुम्हाला एकदम योग्य प्रकारे नांगरणी करता येणार आहे. यानंतरची गोष्ट मित्रांनो, ही जो ॲडजस्टेबल हँड जो आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या करून घ्यायचा आहे. हा जो ॲडजस्टेबल हँड असतो तर तो आपल्याला व्यवस्थित केल्यानंतर हे जे दोन्ही नांगर आहेत याच्यामध्ये आपल्याला समान पद्धतीनं खोली पकडता येणार आहे. तर अशा पद्धतीनं जर खोली पकडली तर एक समान नांगरणी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नांगरणी केल्यानंतर समपातळी जमिनीला पलटी बसते आणि आपलं जे बागायती क्षेत्र असतं, जेव्हा आपण पाट पाण्यानं पाणी देत असतो त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये फायदा होतो, जमिनीचा चढ उतार बदलत नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर ट्रॅक्टर चालवताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तुम्हाला एकदा ठरवायचं आहे की शेतामध्ये गेल्यानंतर आपला ट्रॅक्टर फर्स्टवर चालतोय की लो थ्रीवर चालतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच आपल्या मशीनची गती किंवा गिअर वापर केला पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या लिव्हरची सेटिंग फार महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही हा लाल लिव्हरची सेटिंग करता त्यावेळेस आपल्या जमिनीची खोली यावर आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर नांगर पलटी देणे, खालीवर करणे अशा वेळेस आपल्याला ह्या काळ्या लिव्हरची गरज पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं जर तुम्ही नांगरणी कराल तर तुमची जमीन आहे ती समपातळी नांगरली जाईल, त्यानंतर खोली व्यवस्थित प्रकारे धरली जाईल, बागायती क्षेत्रामध्ये जे पाट पाणी आहे ते व्यवस्थित चारही कोपरे फिरेल आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जमीन जर व्यवस्थित मऊसूद झाली तर आपलं कोणतंही पीक असेल जे आपण पुढच्या वेळी घेणार आहोत त्याच्या मुळ्या चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊन आपलं उत्पादन वाढतं. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जितके टिप्स दिलेले आहे त्यामध्ये तुम्हाला तुमच्या ट्रॅक्टरची काळजी घेता येणार आहे, तुम्हाला डिझेल कमीत कमी लागणार आहे, कमी वेळेत नांगरणी होणार आहे. शिवाय या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार केल्यानंतर तुमचं उत्पादन देखील वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला ज्या ज्या टिप्स दिलेल्या आहे त्या नक्की तुम्हाला आवडल्या असतील. जर आवडल्या असतील आणि पुन्हा आणखी काही टिप्स माहीत करून घ्यायच्या असतील तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.